ज्या महायुतीनं आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं घर फोडलं, आदरणीय शरद पवार साहेबांचं घर फोडलं, काँग्रेसचंही घर फोडण्याचा प्रयत्न केला, पण फक्त दारं खिडक्या घेऊन जाता आल्या त्यांना, त्यांना घर फोडता आलं नाही. आणि म्हणून फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्यांना तुम्ही जाब विचारणार आहात का नाही? ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. ज्या महायुतीनं आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं घर फोडलं, आदरणीय शरद पवार साहेबांचं घर फोडलं, काँग्रेसचंही घर फोडण्याचा प्रयत्न केला, पण फक्त दारं खिडक्या घेऊन जाता आल्या त्यांना, त्यांना घर फोडता आलं नाही. आणि म्हणून फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्यांना तुम्ही जाब विचारणार आहात का नाही? ही महाराष्ट्राची संस्कृती.